हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी, सर्वांना भरभरून दिलेल्या आशीर्वादासाठी, प्रेमासाठी मनापासून आभारी. काल आजी का रडली काही जणींनी विचारलं आणि काही जणींच्या कमेंट अशा होत्या की कमीत कमी चार पाच कमेंट तर अशा बघायला मिळाल्या की नितीन कोण आहे.
होय, मी लग्नाला आलते की, या की.
तर असू शकतं अशा नवीन ताई काही असतील ना, तर त्यांचं असं बोलणं येऊ शकतं. तर तुमच्या दादाचं नाव आहे नितीन. आई, बाबा, आजी, आजोबा जे ज्येष्ठ आहेत ते तुमच्या दादाला नितीन या नावानंच हाक मारतात. आजी रडली कारण कसं असतं बघा की थोडंफार मनाच्या विरुद्ध काय झालं, कारण तिला चालावं वगैरे लागलं, आई थोडीफार सोय झाली नाही तिची, त्यामुळं तिला ना जावायची आठवण आली. कारण इथं ती महिना महिना राहते. तुम्ही पाहिलेलं आहे की अगदी कुठलीही काळजी असू दे, कशाची असू दे, मग ती सगळी काळजी तुमचे दादा मी घेत होते, त्यामुळे तिला ती आठवण येत होती. काल परवा दोन दिवस हायलाईट झालेल्या कमेंट एक म्हणजे बाळ खूप हट्टी आहे, चिडचिडपणा करत आहे. त्यासाठी रसिकाला बऱ्याच जणांनी सजेशन दिलं की थोडंसं तू येत जा, म्हणजे माणसामध्ये राहिली ओळख होईल वगैरे, तर जावेकडे येत जा, नंदेकडे येत जा, राहत जा. तर रसिकापेक्षा सांगण्याची गरज जी आहे ती संदीपला आहे. म्हणजे मी असं का म्हणते, कारण आता गेल्या वेळेला पण आला वीस दिवसासाठी, तर त्यावेळेला पण त्याचे काय कागदोपत्राचीच कामं, कुठंच गेलं नाही, ते कागदोपत्रच करत बसलं. यावेळेला पण आलेलं आहे, तेच सुरू आहे, ते हे काम आहेत ते काम आहेत. मी असं म्हणलं की त्याला दोन दिवसासाठी का होईना कोल्हापूरला ये, सगळी फॅमिली घेऊन ये, थोडंसं हे राहील तर नाही. म्हणजे रसिकापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं आहे संदीपसाठी सांगणं. आतासुद्धा जर समजा तो आला तर खरं समजा की हां याचं भावावर बहिणीवर प्रेम आहे, अन्यथा नाही आला तर असं समजा की नाही याचं प्रेम. बघूया आता मी व्हिडिओमध्ये अशा पद्धतीने बोलले आहे म्हटल्यानंतर येतो का काय करतो, कारण मी, सागर, सगळीजण आम्ही, शिवानी सगळी सांगून आलो आहे एक दोन दिवस ये सग घेऊन, तेवढंच त्यांना पण चेंज आहे. बाकी बघा इतर जागी जातात, देवदर्शन वगैरे त्यांचं चालू आहे, इकडं जा तिकडं जा. गेल्या वेळेला एक समजू शकते वीस दिवसाची सुट्टी होती, अगदी कमी सुट्टी होती, पण आता तसं नाही. आता जी सुट्टी आहे ती बऱ्यापैकी आहे. तर आता म्हणतो तुमची माझी भेट इथं झालेली आहे कशाला, तर थोडंसं हे संदीपनं बदल करणं गरजेचं आहे. आणि त्याचा स्वभाव एवढा लाजरा आहे, अगदी तो सासरवाडीत जरी गेला तरी एक रातसुद्धा काढत नाही आहे, एवढा लाजरा स्वभाव आहे. जसं तुम्ही आता बघितले तो कुठं कॅमेऱ्यासमोर आलाय किंवा बोलाय, सागर कसा असा फ्रीली आहे ना, असा तो अजिबात नाही. त्यामुळं शक्यतो असं कुठं बाहेर जाणं राहणं वगैरे, हां पण आमच्याकडे जर बघायला गेलं तर पहिल्यापासून तो येतो जातो, अगदी चार आठ दिवस असू दे, किती दिवस असू दे राहतो. पण जसं मिलिटरीमध्ये गेलेलं आहे ना तेव्हापासून त्यांची कामं आणि ते साहजिक आहे थोडंसं राहिलेली पेंडिंग कामं वगैरे करावी लागतात. पण यामुळे काय होतं ना की मुलं असू दे, बायको असू दे, थोडंसं माणसामधून लांब राहतात. म्हणजे बोलणं चालणं आहे, रिलेशन चांगलं आहे, पण ते येणं नाही जाणं नाही, त्यामुळं त्या लहान मुलांना काही ओळख्या होत नाहीत. आणि फोनवर आपण जरी थोडं बोललो वगैरे काही झालं तर तरी थोडीच त्यांना कळतं ब हे नातं काय आहे, ते नातं काय आहे. आता तुम्ही बघितलेलं होतं की छोटा जो आहे तो सागर असू दे, मी असू दे, कशा पद्धतीने तो रिॲक्ट होतो. तर याचं कारण एकच आहे की संपर्क कमी, बोलणं चालणं आहे पण संपर्क कमी.
घे घे. काकी हुडकायला लागले काकी.
पहिला इकडून तिकडून.
प्रार्थना करा वडाला, आमच्या धन्याला सुखी ठेवा. धन्याला सुखी ठेवा म्हणल्यास वर पण बघा.
आणि
तसंच ठेवा, सोडायचं नाही दोरा. आमच्या बरोबर.
सुयो.
असं धरायचं.
कॅमेरामॅन.
ए, तिकडे बघ, तिकडे मागे घे, मागे घे. तिकडे तिकडे
काय आमचा नको वाटते.
घे की घे.
काकू कधी आलाय? उशीर आली की. होय, बरं आहे का? अजून एक येडा होती थांब आधी तुझ्याकडे.
तुला मगाशी घे म्हणताना घेतलं ना, आता फिरवायला लागली.
अवघड आहे.
दोन्ही फोन घे.
इथं मी होतं आणून इथं ठेवून बांधून.
आम्ही काय केलेलं होतं, एक सात सात जे वरणफळ म्हणजे ते मोदक असतात ना, ते आणलेले होते. पण ॲक्च्युली इथं काय झालं ना की आई बसलेल्या त्याच वेळेला भरपूर साऱ्या जणी होत्या ना सगळ्या सुवासनी, त्यामुळे ते आईलाच गेलं घालण्यात. म्हणून मग आम्ही आता विचार केला की आता आम्ही आहे चौघी, म्हणजे अठ्ठावीस लागणार, तर ते तेवढे नव्हते. म्हणून आम्ही काय केलं, एकीनं हळदी कुंकू लावायचं, दुसरीनं ते ओटीत घालताना मग ते हात लावायचा, कारण ते आपलं पण येणं गेलं असं म्हणून आम्ही पुन्हा मग तिघीजणींनी हे केलं. कारण का आमच्या वट्यात जे काय आलेलं होतं आणि थोडंफार जे शिल्लक होतं ना तेवढ्यामध्येच आम्ही आमचं हे केलं. कोल्हापूरमध्ये ना ते जे मणी असतात, पाच मणी जे असतात ना, ते गळ्यातलं वरचं जे डोरलं असू दे, मंगळसूत्र असू दे, त्याला बांधलं जातं. पण इकडे तशी पद्धत नाही.
जरा हात लावा. ही माझी काकू.
थांब, मला हळद कुकू लावते तुला पण. कशी दिसते बघ माझी नाजर सगळ्यात ओळखते तुमच्या.
आता रसिका तू घे.
सगळ्यांच्या ओट्या वगैरे भरल्या आणि ज्या कोणी वहिनी मला ओळखतात, आमचे व्हिडिओ बघतात, व्हिडिओ तर सगळीच बघतात, अगदी नव्वद टक्के जे आहे ते आमची भावकी वगैरे आमचे व्हिडिओ बघते, पण बाकीचे जे आहेत त्या सगळ्यांची थोडी ओळख करून घेतली, थोडेसे फोटो वगैरे शूट केले. आणि माझी एकुलती एक चुलती, माझ्या बाबांना माझे बाबा आणि एक चुलते एवढेच आहेत, अन्यथा पाच बहिणी आहेत म्हणजे आत्या.
हाय, कसं आहे, बरं आहे का?
बरं आहे की ग मला.
हा, ही आ- येत नाही तिकडं.
अगं कुठलं अन्नाला बरं नाही म्हणताना कुठं जात नाही.
बरं नाही.
लकवा मारला पाचवा सातवा महिना.
अगो बाई.
अन्न पडून नाही पोटात.
ताई बरी आहे का ती मनीषा ताई? कोण कोण आलाय तुम्ही?
मी मी एकटी आले, सुनाला यायचं नाही सगळं.
हा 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 हा.
काय बोलायला लागले, फोन काढ फोन.
हो, सगळं बरं आहे.
आमची काढ
इथं नाही लावायचं.
आणि मोबाईल ठेवून खिशात. उदबत्ती ठेवलं का? लावून ठेवे की.
तर आमचं जे कुलदैवत आहे ज्योतिबा, म्हणजे कुठलं माहेरचं, तर सगळ्या भाऊभावकींनी मिळून सगळ्यात पैसे काढून आहे ना इथेच एक रानामध्ये ना मंदिर बांधलेलं आहे छोटंसं आपलं ज्योतिबाचं. त्यामुळे कुठलाही सण असू दे, काही असू दे, सगळ्या जणी इथं मात्र म्हणजे आवर्जून येतात.
मी मोर वरडायला.
आम्ही दुधाला आलोय, दुधाला.
हा.
हा.
ए अरे इकडनं चल.
ए या, ए माझ्या पाठीमागे या.
हा चल.
आता मी तुम्हाला माहेरचं जिथं आमचं लहानपण गेलं, मी, सागर, संदीप, आमच्या पाच जणी आत्या जिथं येत होत्या, जिथं एक भरलेलं एक परिपूर्ण कुटुंब असायचं, असे सगळे एकत्र यायचे. जसं आम्ही असं आता आहे ना अशाच पद्धतीचं होतं ते सगळं. पण ते घर आमच्या आई आणि बाबांनी एका पायावरती सोडलेलं होतं. हे बघा, हे घर आहे जिथं माझ्या आजोबांचं पूर्ण म्हणजे पूर्ण आयुष्य गेलं. आणि त्याच्यानंतर मग आईनं आणि बाबानं अचानक निर्णय घेतला की आपल्याला घर सोडायचं आहे. आई बाबा गेल्यानंतर आजी आजोबा पण एक वर्षभरानं त्यांच्या पाठीमागे गेले, म्हणजे आले तिकडं शेतामध्ये राहायला. त्यामुळे हे तसंच पडून राहिलं. मग याची कोणी देखभाल केली नाही ना इकडं कोणी फिरकत नव्हतं. मग ते झालं, ते पडून गेलं. त्या माळ्या असतात बघा, जिथं मी सुद्धा म्हणजे मी जवळजवळ आठवीपर्यंत इथंच होते, म्हणजे येत होते सुट्टीला वगैरे सगळ्या इथल्या भरपूर आठवणी आहेत. आणि अचानक जेव्हा आईचा आणि बाबाचा निर्णय झाला, आजोबांचा नकार होता त्या म्हणजे त्या घर सोडण्यासाठी, तर आईने असा विचार केला की शेतामध्ये रस्ता नाही ना, लाईट नव्हती ना, कुठलीच सोय नव्हती. तिथं तिनं एक कोपट जे असतं ना ते कोपट घातलेलं होतं, ज्याला खोपा म्हणतो बघा. आणि त्या खोप्यामध्ये तिनं कितीतरी वर्ष प्रपंच केला. त्याच्यानंतर मग जेव्हा सागर कमवता झाला त्यावेळेला ते घर बांधण्यात आलेलं होतं. त्याच्यानंतर मग जे काय उरलेलं होतं ते संदीपनं पुढची कामं करून ते घर व्यवस्थित केलं. असं आहे. आता खूप साऱ्या गोष्टी अचानक काय घर सोडावं लागलं, सगळं काही करावं लागलं, याच्या पाठीमागं काहीतरी कारणं असतात. आणि खरंच सांगते, ते घर सोडल्यानंतर भले थोडा दिवस त्रास झाला, पण पुढं सगळं चांगलं होत गेलं. कडेला आमचं घर, दोन घरं सोडली, कारण तिसऱ्या पण घरातली जी चुलती आहे त्यांनी पण घर सोडून गेलेले आहेत. फक्त एक घर आणि त्याच्याकडेचं जे घर आहे ना तिथं माझा दुसरा चुलत आर्मीवाला भाऊ राहतो. त्यानं मला कमेंट केलेली होती की आता आलेली आहेस तर घरी पण जा, आणि सोबत वहिन्या पण गाठ पडलेल्या होत्या, त्यामुळे मग मी आलेले आहे. या काकू आहेत, काकूंशी थोडंसं बोलले, कारण बसायला वेळ नव्हता. कारण आमचं प्लॅन कसं होतं की आता इथून डायरेक्टली निघायचं आहे कोल्हापूरला, म्हणजे जायचं, जेवण करायचं, बॅगा आहेत, काय आम्ही जास्त आणलेलं नव्हतं, निघायचं.
आता या दोघा भावांचं काय गटर आहे का सांगा? आम्ही एवढ्या अपदत आलोय.
किंवा सगळे तिने व्हायला याच एकट्याच व्हायला असते. मला त्या ह्याला येऊन देणं झाला होता, तू येऊ नको म्हणायचा मला.
हा तुमच्या बायका आम्हाला का माहित, आम्ही आमचा आमचा विचार केला.
ए तू बी येणार. आमचं काम आहे,
त्या देवाला चालत त्या दिवशी
आता दोन्हीपैकी एक ने ना जरा.
रिक्षात रिक्षात रिक्षा त्यांनी चालले, जाऊ दे ते.
आमचं काम आहे, आम्ही चाललोय.
किती मुला
ए पळा ग,
मग ह्याला कुठं नेला तुम्ही?
जपला नेल तू वैताग आणला त्यानं. ए थांब इथंच.
होय ये
ये इकडे इकडे माझ्याकडे.
चल रिक्षात चल.
तर आमची काकू म्हणते चला सरबत करतो, पण आम्हाला लेट झालाय, घरी जायचं आहे. नाही नंतर निवांत येतो. काकूचं घर इकडं आहे, पण नंतर येतो, निवांत येतो. आता तुम्ही असू दे तुमचा आवरा, आम्ही पटकन निघतो. अगं तुमच्यासाठी रिक्षा थांबवल्या, तुम्ही काय मागणार येणार का? चालत हे बघा बागेत चालल्या का चालायला लागले त्या.
चालत येत आहे का?
चला पटकन. अगं गेले सगळी, चल
गेले त्या रिक्षात गेले की कुठल्या रिक्षा? त्या रिक्षात गेले की अरे पुढच्या.
चले ताडे जातो. ओ आत्या चला. आम्ही बघा हे बघा हे आम्ही आपला आईस पाईस बसले. हे बारकाय म्हणून ह्याला घातले माग, जाऊ दे म्हणले याला माग. हे आणि पोरं पोरात मॅच झालं बघते.
टाकले.
अ काय वा कुठे घातलंय तुम्हाला?
नाही.
तर चला आम्ही आलो, चेंज केलं पटकन, बाकीचं अजून काढायचं आहे वगैरे, पण पहिला जेवून घेतो. बरोबर चार वाजलेले आहेत बरोबर. आम्ही येऊन कोल्हापूरला जाणार होतो.
उद्या जायचं बे पडतं.
आई म्हणते पौर्णिमा पण आहे, सगळंच आहे.
हम्म.
तर गावी जेव्हा जातो ना त्यावेळेला डाळीचे पदार्थ आम्ही जास्त प्रमाणात खातो. एक म्हणजे त्या भजी, एक म्हणजे दुसरं वड्या आणि पोळ्या. पोळ्या तर असतातच असतात.
जेवण झालं मस्त, हे अजून जेवायला लागलेत का तर मी वाढल्या वाढल्या घेतल्या घेतल्या खायला चालू केलं होतं. चला आता ह्या व्हिडिओचा इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.